माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 6. स्थितप्रज्ञस्य का भाषा. सू साहेब આવી પહોંચા, લાવ એક મિનિટમાં ચા માટે કહી દઉં, સાથે પાન લેતો આવું. कार्यालय सुरू व्हायचं 10:30ला. मी साधारण 10च्या सुमारास आत पाऊल टाकलं म्हणजे असं स्वागत व्हायचं. रोज नव्हे पण अनेकदा. आयुर्विमा महामंडळाची शाखा कचेरी, जिल्हा दुष्काळी, नगरपालिकेच्या इमारतीतच भाड्याने जागा. हा हॉल मुळात बांधलेला वस्तुसंग्रहालयासाठी, पण त्याला मुहूर्त सापडेपर्यंत भाड्यानं. हॉलच्या आत 40% हॉल व्यापतील असे पोटमाळे. या पोटमाळ्यांवर ऑफिसचे सर्व रेकॉर्ड्स. वरील स्वागत व्हायचं ते तिथून. साहेब आलात, एक मिनिटात चहा सांगतो आणि पानही घेऊन येतो. आवाज असायचा आमच्या वेदप्रकाश व्यास नामक पट्टावाल्याचा. आजही नेहमीप्रमाणे स्वागताचं वाक्य आलं. मात्र आज व्यासमुनी समोर येऊन उभे राहिले तरी माझा राग गेला नव्हता. 4 दिवसांपूर्वी एक विमाधारक काही कामानिमित्त आले होते. त्यांना चहा द्यावा म्हणून ऑफिसच्या समोर उभ्या राहणाऱ्या रेकडीवर म्हणजे हातगाडीवर चहा करणाऱ्याला चहा पाठवायला सांग, तूही चहा घे, या माझ्या सांगण्यावर आत्ता आलो, मीच घेऊन येतो असं म्हणून गेलेले मुनी व्यास त्यानंतर आज कार्यालयात उगवले होते. माझा अबोला, राग हे सगळं लक्षात घेऊनही निर्विकार, जणू काही घडलंच नाही असा वावर. जरा चढ्या आवाजात विचारल्यावर स्पष्टीकरण आलं. एक महामार्ग आमच्या कार्यालयासमोरूनच जात असे. साहजिकच ट्रकची वाहतूक नेहमी असायची. मुनीवर चहा सांगायला पायऱ्या उतरले एवढ्यात ओळखीचा ट्रक आला. चल रे बैस, मुंबईला माल सोडून यायचा आहे. बे दिवस मा पाछा. गेलो. आता मुंबईला परतीचा माल मिळाला जळगावचा. तिथं माल सोडून दुसरा भरून परतायला म्हणजे 4 दिवस लागणारच. तरी कुठं रेंगाळलो नाही. अरे पण ऑफिसमध्ये काही निरोप, सुट्टी घेणं असं काही असतं का नाही? मारा बाप आमा मारी कोई भूल नथी. त्याला घाई होती, वेळ नव्हता, मग काय करणार? समोर चहाही सांगणं शक्य नव्हतं. पटकन उडी मारली, गेलो. पण परतल्यावर आज बघा ऑफिस चकाचक केलंय की नाही. वेदमहर्षी व्यास असोत का इतर मुनिवर्य, मानवी वस्तीपासून दूर निर्जन जागी आश्रमात राहत असं आपण वाचतो. काही जण विद्यादान करत म्हणजे शाळा निवासी. आता शाळाच उत्तम चालवायची तर ती नागरी वस्तीमध्येही चालवता आली असती नाही का?
खरं म्हणजे शाळा चालवणं हे तसं अनुषंगिक, मुख्यतः विजनवास करणं. याला कारण विचार, मनन, चिंतन निवांतपणे व्हावं. या जनगजबजाटापासून दूर. जगातल्या सर्व तत्वज्ञानांचा उगम, विकास आणि उद्देश आहे एका अनादी अनंत प्रश्नाचं अंतिम उत्तर शोधण्यात. या विश्वाचा उद्भव कधी, कसा, कुठे झाला? चैतन्यातून जड का जडातून चैतन्य? याचा कोणी करता करविता आहे का हे सर्व निर्णायकी आहे? कोणी नियंता असेल तर हे सर्व कशासाठी घडवतो? त्या शक्तीचं रूप काय? हे सर्व पुढे काय होणार हाच तो प्रश्न. थोडक्यात अथतो ब्रह्मजिज्ञासा. या साधनेची पहिली पायरी रोज व्यवहार, नातेसंबंध यातून सुटका. या वाटेवर पुढे स्थितप्रज्ञता येते. या स्थितप्रज्ञेची लक्षणं भगवंतांनी गीतेमध्ये नोंदली आहेत. याचं मराठीत वर्णन: करी सारी कर्मे विहित निरहंकार असुनी, त्यजी प्रेमद्वेषा धरुणी समता जो निशिदिनी, जया चिंता नाही पुढील अथवा मागील मनी, खरा जो संन्यासी तिळमती ही संकल्प सुटोनी. असं एका कवीनं केलेलं आहे. चूक भूल देणं घेणं हे अनेक मुनींना जमलं. मग महर्षी व्यासांची लीला काय वर्णावी? असे सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ वेदप्रकाश व्यास माझ्यासमोर उभे होते. हा आमचा प्राणी कामाला वाघ होता बरं का. एकदा कामाला लागला की 2-3 जणांचं काम सहज सव्यसाचीप्रमाणे आवरायचा. पट्टेवाला असला तरी त्याला कारकुनी सोपी कामही जमायची. नाही जमणार हा शब्द ठाऊकच नाही. कधी कोणाशी आवाज वगैरे चढवून भांडण नाही. त्यामुळे स्टाफ तसं त्याला सांभाळून घ्यायचा. मुनिवर्यांना एकच व्यसन होतं, चहा, सिगारेट, दारू, छे हे किरकोळ प्रकार. त्याचं व्यसन होतं वाहन चालवणं. स्कूटर, मोटरसायकल, फियाट किंवा अँबॅसेडर गाडी हा तर पोरखेळ. बस, ट्रक अशी अवजड भरलेली वाहनं तो लीलया हाताळी चालवी. मुख्य म्हणजे त्याला वाहन दूरवर न्यायचं आहे असं कळलं म्हणजे भीमसेनी उत्साहच अंगात संचारे. उंची मध्यम, अंगकाठी बारीक पण चिवट होता. चाक हाती येतं म्हटलं म्हणजे मागचं पुढचं सगळं विसरून व्यासमुनी निघालेच. ट्रक व्यवसायात अशी माणसं हवी असतातच. परत आला की जणू काहीच झालं नाही असं धरून कार्यालयात. गायब होण्याच्या काळात सुट्टी घेण्यासाठी अर्ज वगैरे समोर बसवून लिहून घ्यावा लागे. ती कार्यालयीन गरज आमची बरं का, व्यासमुनींची नव्हे. एक मात्र खरं, तो वाहन उत्तम चालवी. पूर्ण नियंत्रण, एका धारेत. वेडवाकडं ओव्हरटेकिंग नाही, हूल देणं नाही, काही नाही. अगदी आदर्श ड्रायव्हिंग. शिवाय त्याला गाड्यांच्या दुरुस्तीमध्येही चांगली गती होती. हळूहळू प्रकरण हाताबाहेर गेलं. सुट्ट्या संपल्या. चिंता कसली, सुट्टी बिनपगारी.
कार्यालयालाही एक मर्यादा असते. बिनपगारी सुट्टीचंही प्रमाण मर्यादेबाहेर गेल्यावर महामुनी वेदव्यास यांच्यावर दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट वगैरे कार्यवाही झाली. त्याच्यात 2 वार्षिक वेतनवाढी कमी करण्यात आल्या. यापुढे असं घडणार नाही, क्षमापणा वगैरे सगळं झालं. आमच्या शाखाधिकाऱ्यांना जिल्ह्यात दौरा करावा लागे. गाडी होतीच. नियमाप्रमाणे त्यांना ऑफिसचा पट्टेवाला किंवा घरचा नोकर सोबत नेता येई. त्या 1968-69च्या काळात त्या व्यक्तीला रुपये 6 दररोज असा प्रवास भत्ता मिळे. या काळामध्येही रुपये 6मध्ये चहा, नाश्ता, जेवण हे भागत नसे. मात्र शाखाधिकारी सोबत असल्यामुळे त्यांना जेवणाची आमंत्रण असतच. मग व्यासचंही जेवण तिथंच होई. मुक्काम शासकीय विश्रामगृहात, तोही खर्च नसे. हा भत्ता शाखाधिकाऱ्यांच्या टूर बिलामध्येच समाविष्ट असे. त्यांनी तो संबंधित व्यक्तीला द्यायचा. कंजूष या शब्दाच्या उगमाचा शोध आमच्या शाखाधिकाऱ्यांशी येऊन संपत असे. एक दिवस मुनिवर्य आमच्यासमोर येऊन बसले. साहेब, आ डोहाने काही समजन पाडो, मारा पैसा हालतो नथी. प्रश्न असा होता की व्यास महाराज शाखाधिकाऱ्यांसोबत 4 दिवस दौऱ्यावर गेले होते, त्याचा रुपये 24 असा भत्ता त्यांना मिळायला हवा, तो शाखाधिकारी देत नव्हते. म्हणून मग माझी मध्यस्थाची नेमणूक. त्या म्हाताऱ्याला समजवा, माझे पैसे देत नाही. मी पाहतो म्हटलं. मध्ये पुन्हा 2 दिवस शाखाधिकारी दौऱ्यावर, मुनिवर्य सोबत होतेच. परत आल्यावर आता मला मध्यस्थ नेमण्याची वेळ शाखाधिकाऱ्यांवर आली. या तुमच्या व्यासला समजवा, मी बुडालो, अशी त्यांची कैफियत. घडलं असं की आपले मागचे रुपये 24 आणि या वेळचे 2 दिवसांचे रुपये 12 असे एकूण रुपये 36 वसूल करण्याचा अभिनव मार्ग मुनी व्यासांच्या चिंतनातून सुचला होता. दिसला होता तो त्यांनाच. आद्य महर्षींना जर वेदातल्या रुचा दिसल्या तर या मुनींना मार्ग दिसणं यात अशक्य काय? पैसे द्या. या मागणीला शाखाधिकाऱ्यांचं उत्तर मिळायचं, चहा नाश्ता जेवण मी जातो त्या घरी तुझंही होतं, राहण्याचाही खर्च नाही, मग तुला कशासाठी पैसे द्यायचे? यावर आमच्या व्यासबुवांचं उत्तर असं की हा सर्व खर्च तुम्हाला तरी कुठं येतो? आपण चहा जेवण करतो ती घरं पाहुणचार करतात, ते काय तुमच्याकडून पैसे घेतात? मग तुम्ही भत्ता घेताच, वर माझा भत्ताही तुम्हीच घेता. त्या घरांमध्ये तुम्ही आजवर कधी बिस्किटचा एक पुडा तरी मुलांना खाऊ म्हणून नेला आहे का? अर्थातच व्यासांचं म्हणणं बरोबर होतं, पण पैसे मिळत नव्हते तेव्हा त्यांनी आपला मार्ग शोधला.
या 2 दिवसांच्या दौऱ्यावर जाताना व्यासने आपले कपडे, घरातल्या चादरी, टॉवेल असा एक मोठा गठ्ठा सोबत घेतला. पहिल्याच दिवशी त्याला एक पॅन्ट बुशशर्ट अशी जोडी इस्त्री करून आणण्यासाठी दिली गेली. दौऱ्याचं गाव लहान, सवयीनं तिथला धोबी इस्त्री करून देई. शाखाधिकारी दौरा संपवून परतताना पैसे देत. यावेळी व्यासनं आपला तो मोठा गठ्ठा अर्जंट धुलाई इस्त्रीसाठी टाकला. कपडे परत आणले व्यासनंच. निघायच्या सायंकाळी शाखाधिकारी महाशय इस्त्रीचे पैसे द्यायला गेले तेव्हा धोब्याने रुपये 44चं बिल समोर ठेवलं. अर्जंट 22 कपडे धुणं इस्त्री असा तपशीलही दिला. अधिकारी नुसते पेटले इतकंच नाही, त्यांच्या रागाचा जो स्फोट झाला तो खरा भारताचा पोखरणच एक. हा 1968मध्ये झाला. पंतप्रधान इंदिरा गांधींनी 1974मध्ये घडवला. तो खरं तर पोखरण 2 होता. पण इतिहासात चुकीची माहिती नोंदणी जाणं हे अनादिकालापासून घडतच आले, त्याला इलाज नाही, नाही का? ए व्यास, अहिया आओ! रागाने थरथरत हाक गेली. स्थितप्रज्ञ व्यास चक्रधारी होते. गाडीची किल्ली हाती खेळवत दुकानात आले. आ कोणा कपडा? मारा, असं शांत उत्तर. पुढचा प्रश्न येण्याआधीच, तुम्ही पैसे देत नाही म्हणून मी अशी वसुली केली, चला आता पैसे द्या त्याचे, निघूया. म्हातारबुवांना पैसे द्यावेच लागले. सवाल इज्जत का होता, आता काय बोलणार? काहीही केलं तरी व्यास महाशयांची दूरसंचार सवय मात्र जाईना. एकतर ड्रायव्हिंगचं व्यसन, लग्न अजून झालं नव्हतंच. आई होती ती जुनागडला असे. मुनीवर तिला नेमाने पैसे पाठवत. ऑफिसमधल्या बिनपगारी रजेचं त्याला काहीच वाटत नसे, कारण ट्रक मालक त्याला पैसे देत. वाटेत उतारू घेणं वगैरे असेच. खाजगी नोकऱ्या करतो म्हणून नोकरी धोक्यात येण्याचा संभव नव्हता. कुठल्याही ट्रक मालकाने आम्हाला तसा पुरावा दिलाच नसता, कारण मुनिश्री त्यांना हवे हवेसे होते. काही प्रसंगांमुळे त्या जिल्ह्याच्या कलेक्टरशी दोस्ती अचानक झाली. गृहस्थ माझ्यावर खुश होता. घरी जेवायला बोलवायचा. शासकीय वाहन जिल्ह्यात कुठंही जात असेल तर मला निरोप येई. गाडीत जागा आहे, काही काम असेल तर तुमचा माणूस पाठवा. जिल्ह्याचं ठिकाण लहान असलं, भाग कारखानदारीचा नसला म्हणजे LICतले नवे अधिकारी आणि कलेक्टर यांचा मेतकूट आहे ही बातमी होते, झपाट्याने पसरते. व्यासमुनी असेच एकदा प्रवासाहून परतल्यावर मी त्याला शेवटचं समजवण्यासाठी समोर बसवलं.
हे बघ व्यास, तुझ्यापुढे दोन पर्याय ठेवतो. तुला ड्रायव्हिंगची आवड आहे, ती पुरी होईल अशी दुसरी चांगली नोकरी शोध. मुदत 6 महिने. हा भटकंतीचा उद्योग पूर्णपणे थांबव, हा दुसरा पर्याय. नाही तर मला ट्रक मालकांकडून पुरावा गोळा करून तुला नोकरीवरून काढावं लागेल. हे शक्यतोवर आजपर्यंत मी टाळलं आहे, कारण रेकॉर्ड वाईट म्हणून LICनं तुला काढलं तर शासकीय क्षेत्रात दुसरी नोकरी मिळायला कदाचित अडचण उभी राहील. सांभाळ रे, प्रकरण आता फारच हाताबाहेर गेलं आहे. त्याचं उत्तर आलं ते असं, साहेब तुम्ही म्हणता ते मला पटतं. मला तुम्ही खूप सांभाळून घेता. जे सांगता ते माझ्या भल्यासाठी. पण काय करू, समोर ट्रक दिसला, आमंत्रण आलं की त्या क्षणाला मी सगळं विसरतो. तरी मी प्रयत्न करतोच आहे. अर्थात एक आहे बरं का, माझ्या विरुद्ध तुम्हाला पुरावा कोण देणार? त्याला माझ्या आणि कलेक्टरच्या मैत्रीची आठवण दिली. वेड्या, पुरावा मला मिळणार नाही, पण ट्रक मालकांना कलेक्टरचा शब्द अवहेरता येईल का? मारा बाप, કલેક્ટર તો એક દિવસમાં ટ્રકવાળાનું દિવાળું કાઢી શકે, એને કોણ ના પડે? આ તો મારા ધ્યાનમાં જ આવ્યું નહીં. लवकरच सकाळी व्यास पेढे घेऊन माझ्या स्वागताला उभा. काय रे, लॉटरी लागली काय? तर म्हणाला, नाही, STમાં ड्रायव्हરની नोकरी मળી, આ જોવો ऑर्डर. नोटीस पिरियड वगैरे सगळं दुर्लक्षित करून त्याच दिवशी सायंकाळी व्यास महाराजांनी त्या कार्यालयाला, त्या गावालाही शेवटचा रामराम म्हटला. त्याला पोस्टिंगही जुनागडलाच मिळालं होतं. तिथं त्याची आई होती. आता हा आवडीच्या कामावर घरी जातो आहे, उघड्यावर पडला नाही हा आनंद मला होताच. सोबत चुटपुटही. त्यानं लळाही लावला होता. पुढं 3-4 वर्ष गेली. माझीही त्या शाखेतून बदली झाली, बढतीसुद्धा. दौऱ्यावर एका 15-20 घरांच्या गावाजवळ चहाच्या गाडीवर चहा घेत होतो. दुरून जुनागड ते अहमदाबाद अतिजलद बस येताना दिसली. मात्र जवळ येऊन रस्त्याच्या कडेला थांबली. तिथं थांबा असण्याचा प्रश्नच नव्हता. कुणा प्रवाशाने हातही केला नव्हता. पटकन उडी मारून ड्रायव्हर खाली उतरला. अरेच्चा, हा तर व्यास. काय रे, कसं काय चाललंय? येऊन माझ्या पाया पडू लागला. मारा बाप, तमे साची सलाह आपी. माझं छान चाललं आहे. आता मला दूरवर जाणाऱ्या एक्सप्रेस बसवरच पाठवतात. 4 वर्षात कधीच किरकोळ अपघात नाही. गाडी उत्तम. तुम्हाला पाहिलं आणि भेटायला उतरलो. आता चहा घेऊ. आम्ही काही बोलायच्या आत चहाची ऑर्डर दिली गेली सुद्धा. ए भाय, 4 सरस स्पेशल चा बनावजो, खाण ओછી, दूध ठीक રાખજો.
बसमधल्या प्रवाशांनी तोवर शंख करायला सुरुवात केली होती. त्यांचं योग्यच होतं. दूरचा प्रवास, पुढं कुणाची नियोजित कामं, कुणाला पुढचा प्रवास, पुढची गाडी, विमान चुकेल ही भीती. तर व्यास बुवा उभ्या उभ्या गरजले, ए चुप बसा, माझे जुने लाडके साहेब इतक्या वर्षांनी अचानक भेटले, त्यांना चहा विचारतोय तर केवढा गोंगाट. गाडी अहमदाबादला वेळेवर पोचेल, तक्रार करायची असली तर करा, आणि हो, गाडीतून उतरू नका, आलोच. सुदैवाने चहा लगेच आला, संपला. निघताना मुनिवर्य पुन्हा नमस्कारासाठी वाकले. मी म्हटलं, सांभाळून रहा, सुखी रहा. साहेब, तुम्ही माझी पर्सनल फाईल जशी जाडजूड बनवली ना, तेवढी जाड इथं आत्ताच झालीये. बाकी सर्व उत्तम. आवजो. बस निघाली. स्थितप्रज्ञाची पुन्हा भेट झाली नाही. धन्यवाद.